हे आम्ही घरी जातोय, चला आम्ही घरी जातो. इथे नाही, इथे नाही, कोर्ट आहे.
प्रशांत प्रभू, मी स्वतः याचिकाकर्ता आहे आणि पार्टी इन पर्सन म्हणून मी माझी केस लढलेली आहे. 1986 86 साली माझा सगळ्यात मोठा भाऊ प्रकाश कोकणे याची ही केस होती. त्यावेळेसही आम्ही हाच स्टँड घेतला होता की धनगर धनगड एक आहे. आम्ही जरी धनगर असलो, OBC NTचं सर्टिफिकेट जरी आमच्याजवळ असलं तरी STचं आरक्षण, कोटा, स्कॉलरशिप आणि लाभ मिळावेत. आणि ते इंटरिम रिलीफ औरंगाबाद उच्च न्यायालयाने मंजूर केलं आणि त्यावर शेकडो लोकांना MBBSला ॲडमिशन मिळालं. त्याच बेसवर आता मी याचिका केलेली आहे. या याचिकासोबत प्रबोधन मंचाची याचिका मुख्य याचिका होती. त्या याचिकेमध्ये सन्माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे, यापूर्वी 5 जानेवारी 2024 रोजी न्यायालयानं म्हटलं होतं की त्या याचिकेमधली प्रेयर राज्य घटनेच्या कलम 341-42च्या चौकटीत बसत नाही. बसवलिंग आप्पाची जी केस आहे आणि मिलिंद कटवारेची जी केस आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने घालून दिलेल्या फोर कॉर्नर्स जे आहेत चौकटीमध्ये ही केस बसत नाही, म्हणून ती केस खारिज होणारच होती. पण आमचं ग्राउंड होतं धनगर धनगड एक आहे. त्या मुद्द्यावर त्यांनी नंतर त्यांची याचिका बदलली, प्रेयर बदलली. तशा प्रकारच्या आमच्या याचिकेवर युक्तिवादही केला. पण शेवटी कोर्टानं आता असा आदेश केलेला असला तरी अजूनही आमच्याजवळ फार चांगले मुद्दे आहेत जे अपिलामध्ये कामास येऊ शकतात आणि ज्या मुद्द्याला कोर्टाने त्याच्या जजमेंटमध्ये, सन्माननीय न्यायालयाने जजमेंटमध्ये अजून हात लावलेला नाही आणि त्या मुद्द्याच्या आधारावर मी पूर्ण समाज बांधवांना ही ग्वाही देऊ इच्छितो की आपली केस आपण अवश्य जिंकू. फक्त कोणालाही पैसे देऊ नका आणि फक्त तुमचा सगळ्यांचा साथ आणि आशीर्वाद द्या. या केससाठी हा सुप्रीम कोर्टात जाणार आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी पर्याप्त आम्हाला आधार आहे आणि तो आधार एक आमचा स्ट्रॅटजीचा भाग म्हणून याचिका दाखल केल्यावर आपल्याला कळेल.